मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते थेट मराठवाड्यातून. नांदेड जिल्ह्यातून अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशामुळे भाजपात सर्वात मोठी खळबळ. मित्रांनो, आमदार सोडून उद्धव ठाकरेंच्या भेटीला नेमकं काय घडतंय नांदेड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये? मराठवाड्यातून भाजपा संपूर्ण भुईसपाट झाल्यानंतर, खासदार देखील हरल्यानंतर आता मात्र आमदारांनी साथ सोडायला सुरुवात केली आहे. अशोकराव चव्हाणांची मनमानी आणि त्यांनी सध्या निष्ठावंतांना न जवळ केल्यामुळे आता भाजपात सर्वात मोठे भूकंप सत्र सुरू झाले आहे. सध्या नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्याचे जिल्हा परिषद सदस्य राहुल शेठ राठोड यांनी आपल्या असंख्य हजारो कार्यकर्त्यांसह आज उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि शिवसेनेत ठाकरेंच्या प्रवेशाने आपली विधानसभा इनिंग सुरू केली आहे. मुखेड मध्य विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंचे उमेदवार म्हणून त्यांना घोषित केलंय. यामुळे या भागातून आता उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठ्या प्रमाणात लीडने जिंकणार असाही सध्या सगळीकडे चर्चा आहे. मात्र हा अशोक चव्हाणांसह भाजपला पहिला मोठा धक्का बसलाय. जिल्हा परिषद अध्यक्ष आणि त्या संपूर्ण मुखेड जिल्ह्यामध्ये आपला दबदबा असलेले व्यक्तिमत्व यांनी ठाकरेंची भेट घेतल्यामुळे मराठवाड्याच्या राजकारणाचा खूप मोठं बळ मिळाले. त्यामुळे उद्धव ठाकरे मराठवाड्यात आपला वारू आता खूप वेगाने चालू लागलेत. मित्रांनो, या प्रवेशामुळे भाजपला तर धक्का बसलाय, मात्र शिंदेनाही मोठा धक्का बसलाय. आपल्या यावरती प्रतिक्रिया काय आहेत? उद्धव ठाकरेंची शिवसेना मराठवाड्यात खूप मोठी लोकप्रिय होते का? नक्की प्रतिक्रिया द्या.